निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले सिंधुरत्न समितीचे सदस्य आदरणीय किरण भैया सामंत, आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय राहुलजी पंडित, विधानसभा क्षेत्र प्रमुख राजेंद्रजी कुरूप, व्यासपीठावर उपस्थित असलेले अशफाकजी हाजू, हनीफजी काजी, दीपकजी नागले, आदरणीय शुभांगीताई, आप्पासाहेब साळवी, संजयजी ओगले, सौरभजी खडपे, अजित नारकर, हर्षदा खानविलकर आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे ते माझे सहकारी मित्र प्रकाशजी कोळेकर, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती आदरणीय दुर्वाताई तावडे, गणेश तावडे, त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, गेले चार पाच दिवस मी राजापूर लांजा मतदारसंघामध्ये बघतोय की प्रवेशाच्या सभा होत आहेत. मी आता गेले पंचवीस वर्ष सातत्यानं या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय, पण सभा बघताना आम्ही अशी बघतो की आम्ही आणलेली लोक आणि प्रवेश करणारी लोक अशी सभा असते. परवा देखील बांबेरमध्ये प्रवेश झाला विनय गांगणचा. मला असं वाटतं की अकराशे बाराशे लोक नुसती प्रवेश करणारी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्या प्रवेश करत असताना त्या प्रवेश त्या सभेला प्रवेश सभा असं म्हणण्यात आलं. आज देखील प्रकाश तुम्ही प्रवेश करताय, दुर्वाताई तुम्ही प्रवेश करताय, ही प्रवेश सभा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की काही लोक जे टीका करतात त्यांनी या सगळ्या सभांकडे अतिशय डोळस पद्धतीने बघितलं पाहिजे की आपलं काय चुकतंय आणि आपलं काय चुकल्यामुळे ही सगळी मंडळी आपल्याला सोडून जात आहेत. त्याचं खापर दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा स्वतः आपण आत्मचिंतन केलं पाहिजे की प्रकाश कोळेकरांसारखा एक कुणबी समाजामध्ये काम करणारा कार्यक्षम नेता तरी आपल्याला सोडून जातो, तरी त्याचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. हा माझा काही लोकांना सल्ला आहे. तुला तुम्ही सभापती होता, नियोजन मंडळावर देखील तुम्हाला संधी देण्याचा योग आलेला होता, परंतु महिलांमध्ये तुमची काम करण्याची जी पद्धत होती काही लोकांना कदाचित पसंत नसेल, परंतु आवर्जून मी ज्यांचं नाव घेतलं पाहिजे ते जरी माझ्या विरोधी पक्षामध्ये असले तरी माजी खासदार विनायक राऊतांचं या ठिकाणी नाव घेणं अपेक्षित आहे. विनायक राऊतांनी प्रामाणिकपणानं काही नेत्यांना, काही कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याचं काम केलं, पण त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी केला, याचा साक्षीदार स्वतः मी आहे, कारण त्यावेळी मी त्या पक्षामध्ये काम करत होतो. आम्ही ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर यायचा निर्णय घेतला काही लोक फारच निष्ठावान असल्यासारखं प्रकाशजी दाखवतात. आता सगळ्यात जर सांगायचं झालं तर तुम्हाला इकडे यायला उशीर झाला या वस्तुस्थिती आहे. काही लोक सगळीकडे जाऊन आली, त्याच्यामुळे त्याची पोलखोल करायची झाली तर अनेक गोष्टी माझ्याकडे आहेत, परंतु मी राजकारणामध्ये काही एथिक्स पाळतो. त्यांनी वैयक्तिक टीका केली, आमच्या कुटुंबावर टीका केली म्हणून मी टीका करायला जात नाही, परंतु काही लोक दार ठोठावून पण परत आलेले आहेत. ते कसे आले, काय आले हे सांगण्याचं हे व्यासपीठ नाही, पण तुम्ही आज जो निर्णय घेतलाय हा विकासात्मक दृष्ट्या घेतलेला योग्य निर्णय आहे आणि तुमच्या मागे पूर्ण विकासाची ताकद उभी केली जाईल हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला देतो. कारण विकास कामं करत असताना तुम्ही प्रकल्पांचा उल्लेख केला, प्रकाशजी तुम्ही सांगितलं की तुम्ही नेते मंडळींवर नाराज नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. ज्यावेळी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दूर लोटण्यात येतं, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अधिकार न देता स्वतःच्या पीएला ज्यावेळी अधिकार देता येतात त्यावेळी कदाचित तुमच्यासारखी लोक दुखावली जातात, त्याची देखील कल्पना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणून तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याचा पश्चाताप तुम्हाला कधी होणार नाही, त्याचा शब्द द्यायला पालकमंत्री या नात्यानं आज मी राजापूरमध्ये उपस्थित आहे. आणि मला तर हे करावंच लागणार नाही, कारण स्वतः आदरणीय भैयांनी ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये अतिशय प्रामाणिकपणानं काम करण्याचा निर्णय घेतलाय, इथं विकासाची कामं करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांच्या विकास कामावर विश्वास ठेवून आज सगळे शिवसेनेमध्ये सामील होत आहे. त्याच्यामध्ये प्रकाशजी अजून एक महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की शिवसेनेमध्ये दोन भाग नक्की झाले असतील, एक उबाठा असेल आणि बोलताना आपण एक शिंदे गट म्हणून बोलतो, परंतु जो शिंदे गट आहे तो खऱ्या अर्थानं शिवसेना आहे, ती खऱ्या अर्थानं धनुष्यबाणाची शिवसेना आहे, जी खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, कदाचित माझ्या पूर्वीपासून देखील तुम्ही शिवसेनेमध्ये काम करताय, वंदनीय बाळासाहेबांनी अनेक भाषणांमधून सांगितलेलं आहे की शिवसेनेमध्ये काम करत असताना शिवसेनेच्या नेत्यांनी कधीही काँग्रेसच्या वळसरीला जाऊ नका आणि ज्यावेळी शिवसेनेची काँग्रेस बनवायची वेळ येईल त्यावेळी मी शिवसेनेचं दुकान बंद करेन, अशा पद्धतीची भूमिका वंदनीय बाळासाहेबांनी घेतलेली होती. तीच भूमिका आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि ज्या भाजपाबरोबर आम्ही अलायन्स करून निवडणुकीला सामोरं गेलो त्याला बाजूला करून ज्यावेळी काँग्रेसच्या मांडीवर बसण्याचा विषय झाला त्या दिवसापासून आम्ही या सगळ्या गोष्टींना विरोध करत होतो, परंतु करोनाचं संकट असल्यामुळं आम्ही जास्त काही बोलू शकलो नाही. नंतर आम्हाला संधी मिळाली आणि आम्ही पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेला आणि म्हणून मला असं वाटतं की आपली शिवसेना ही धनुष्यबाणाची शिवसेना आहे. भविष्यामध्ये तुम्हाला निवडणुका जर लढवायच्या असतील त्या लढवणार असाल तरी देखील तुम्हाला शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच निवडणुका लढवाव्या लागणार आहेत, दुसरा पर्याय आपल्याकडे कुठला नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. आज तुम्ही जो निर्णय घेतलाय तो काय घेतला, कशासाठी घेतला याच्यापेक्षा तिथे जी तुमची परिस्थिती झाली ती परिस्थिती या शिवसेनेमध्ये होणार नाही याची खात्री व्यासपीठावरची सगळी मंडळी तुम्हाला देतील. अनेक वेळा मी बघायचो, अनेक वेळा मी ऐकायचो, प्रकाश कोळेकरांसारखा कार्यकर्ता अजून तिथंच कसा काय? दुर्वाताई तुमच्यासारखी महिलांमध्ये काम करणारी, एक महिलांच्या अडचणी समजून घेणारी महिला प्रतिनिधी आजही तिकडे का, हा माझ्या मनामध्ये प्रश्न यायचा. परंतु उशीर का होईना परंतु या पक्षामध्ये यायचा निर्णय तुम्ही घेतलात, तुमचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आणि तुमच्यावर कुठच्याही पद्धतीचा अन्याय मागच्या पक्षामध्ये जसं झाला तसा होणार नाही याची हमी देखील जाहीररित्या या ठिकाणी देतो. आणि शेवटी तुम्ही विश्वास टाकून या ठिकाणी आलेला आहात. आज जिल्ह्याचं राजकारण करत असताना विकासाची कामं ही राजापूर लांजा मतदारसंघामध्ये देखील झाली पाहिजेत, हा प्रामाणिकपणाचा विचार घेऊन आम्ही सगळी मंडळी काम करतोय. आज नळपाणी योजनेचं भूमिपूजन झालं. नळपाणी योजनेचं भूमिपूजन झाल्यानंतर त्याचं श्रेय अनेक लोक घेत असतील, परंतु ती आजपर्यंत का मंजूर झाली नाही याचं देखील आत्मचिंतन काही लोकांनी करणं गरजेचं आहे. मला सगळ्यात मोठं आश्चर्य आहे, मी मगाशी ज्यावेळी साखरी नाक्यामध्ये गेलो तिथे एक बॅनर बघितला. त्या बॅनरवर असं लिहिलं होतं की पन्नास वर्षानंतर कुणबी समाजाला तिलोरी कुणबी करण्यासाठी तुमच्या लोकप्रतिनिधींनी म्हणे पाठपुरावा केला. एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये कुणबी या जातीसमोरचं तिलोरी कुणी काढून घेतलं हे त्यांना जर माहिती नसेल तर आज सांगतो. या जातीसमोर तिलोरी जे होतं ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कार्यप्रणालीला काढून घेतलं. लोकनेते शामराव पेजे साहेबांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये आवाज उठवण्यात आला की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या कुणबी समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर त्यांच्या जातीसमोरचं तिलोरी हे लावण्यात आलं पाहिजे. परंतु त्याच्यानंतर अनेक मुख्यमंत्री झाले, त्यांच्या नशिबामध्ये ते नव्हतं. पण मी आदरानं सांगेन की चार महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी राज्य मागासवर्गीय आयोगाला निर्देश दिले की खरं काय ते आमच्या समोर सादर करा. राज्य मागासवर्गीय आयोगानं खरं काय ते सादर केलं आणि एकोणीसशे एकसष्ट सालाच्या कार्यप्रणालीमुळे जे तिल्लोरी हा शब्द कुणबी समाजासमोरचा निघून गेला होता तो परत तिलोरी लावण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि याचं सगळं श्रेय हे महायुतीला जातं, महायुतीच्या मुख्यमंत्र्यांना जातं, बाकी कोणालाही जात नाही. परंतु एखाद्या गोष्टीचं भांडवल कसं करायचं, एखाद्या गोष्टीचं श्रेय कसं घ्यायचं, हे महाराष्ट्रात खोटं श्रेय कसं घ्यायचं, याच्यामध्ये महाराष्ट्रात जर नंबर काढला तर इथल्या लोकप्रतिनिधींचा लागतो. म्हणजे कुठच्याही महाराष्ट्रामध्ये काम झालं तरी ते मीच केलं अशा पद्धतीचे बॅनर लागतात. मध्ये मी एकदा भांबेड मार्गे दाभोळ्याला जात होतो, तिथे देखील एक बॅनर बघितला, मुख्यमंत्री सडक योजनेतनं माझ्या पाठपुराव्याने झालेल्या रस्त्याचं भूमिपूजन अमुक अमुक माणसानं केलं. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, पालकमंत्री मी स्वतः आहे. पालकमंत्र्यांना शिफारस केल्याशिवाय कुठचा रस्ता मंजूर होत नाही हे देखील काही लोकांना माहिती नसतं. परंतु हे तुम्हाला माहिती नसल्यामुळं तुमच्या स्वभावाचा फायदा घेण्याचं काम काही लोकप्रतिनिधी करतात, त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. मगाशी मी काय सांगितलं एका भाषणामध्ये, मला सांगण्यात आलं की एका धरणाचं नाव साहेबाचं धरण असं आहे. मी सांगितलं की राजापूर वासियांना सगळ्यांना बसवा, त्या साहेबाचं नाव आता बदलून टाका, कारण ते इंग्रजांच्या काळातलं आहे आणि या राजापूरच्या अस्मितेचं नाव त्या धरणाला द्या आणि अशा पद्धतीचा निर्णय नगरपालिकेने घ्या. असं काम करणारे महायुतीचं सरकार आहे. कारण एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये साहेब निघून गेलेले आहेत. त्याच्यानंतर लर आटलकर साहेब असतील, शामराव पेजे साहेब असतील, या सगळ्या लोकांनी त्या राजापूर मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या विकास कामाला आपल्या अस्मितेचं नाव असलं पाहिजे. प्रकाशजी, तुम्ही आज पक्षामध्ये सक्रिय होताय, तावडे मॅडम तुम्ही देखील सक्रिय होताय. मी आज दुसरा एक जिल्हा प्रमुखांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला अपेक्षित असलेली पदं देखील शिवसेना पक्षामध्ये दिली जातील, त्याच्यावर कुठेही अन्याय होणार नाही. कारण तुम्ही शेवटी काम करताय, आमचा पक्ष वाढवणार आहात, वंदनीय बाळासाहेबांचा विचार वाढवणार आहात, एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करणार आहात, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं असल्यामुळं पदासाठी देखील आम्ही हात आखडता धरणार नाही. तुम्हाला साजेशी पदं या पक्षामध्ये दिली जातील हा देखील शब्द देतो. राजापूर तालुका कबड्डी असोसिएशनची एक चिठ्ठी माझ्याकडे आलेली आहे, त्यांना आवश्यक असलेली मॅट देखील जिल्हा नियोजन मंडळाने आम्ही तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळे त्या मॅटवर अशी कबड्डी खेळा की महायुतीचाच विजय झाला पाहिजे. कारण ही साधी मागणी होती, साधी मागणी होती की पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडे आली, मी कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष झालो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, आणि एक महिन्यामध्ये ही मी मागणी मान्य केली. जी दहा वर्षामध्ये मागणी मान्य होऊ शकली नाही ती एक महिन्यामध्ये मान्य करणार आहे महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून विकासात्मक कुठची अडचण तुमच्या समोर येणार नाही हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्या मंडळींना देतो. पुन्हा एकदा प्रकाशजी तुमचं देखील, दुर्वाताईंचं आणि तुमच्या सोबत आलेल्या सगळ्या शिवसैनिकांचं या शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तुम्हाला सन्मान या पक्षामध्ये दिला जाईल हा देखील शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.